नमस्कार, मी आकाश आणि व्यक्त व्हा या मराठी पॉडकास्टवर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. गेले कित्येक दिवस झालं महाराष्ट्रातील तरुणाईला अगदी घायाळ करणारं असं एक वाक्य व्हायरल होत आहे, ते म्हणजे बाळा काय झालंस, कुठं खचला आहेस. आणि ज्यांनी हे वाक्य तरुणांच्या मनात रुजवलं ते म्हणजे प्रणाली सूर्यवंशी. ते आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. प्रणाली, तुझं आमच्या स्टुडिओमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार सगळ्यांना.
तर माझा पहिला प्रश्न आहे की स्टुडिओ कसा वाटतंय आमचा तुला नंतर?
खूप छान, खूप छान.
खूप छान. तर ह्या क्षेत्रात येताना पहिल्यांदा आपण कुटुंबाकडनं जाऊया की घरातून तुला कोण मोटिवेट करतं?
तसं म्हटलं तर मला सगळी फॅमिली मोटिवेट करते, पण सगळ्यात जास्त म्हटलं तर मला बाबा खूप मोटिवेट करतात. तसं म्हटलं तरी लहानपणापासून त्यांनी कुठल्या गोष्टीची कमी नाही केलेली मला, त्यामुळं त्यांच्या कष्टाची जाणीव मला आजपर्यंत आहे आणि इथून पुढे राहणार आहे की त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे मला, म्हणून माझं काम आणि माझे बाबा मला मोटिवेट सतत करत राहतात.
अशी एखादी गोष्ट आठवते का तुला की लहानपणीची, की बाबांनी तुला हाताला धरून इकडं नेले तिकडं नेले, किंवा एखादा मोमेंट काय आठवतो का बाबांबद्दल?
खूप आठवतात की लहानपणापासून मला, मी माझी सातवी संपत नव्हती तोपर्यंत बाबा मला अशा हाताला पकडून शाळेपर्यंत सोडायचे.
म्हणजे ऑब्व्हियसली आपण म्हणतो की पप्पांची लाडकी मुलगीच असते, थोडंफार का होईना मुलावर प्रेम कमीच असतं, मुलींवर जास्तच असतं.
बरोबर.
तर तुझ्या फॅमिलीत कोण कोण आहे? म्हणजे तू, भाऊ आहे, आई आहे, त्यांचा काय विषय आहे की ते तुला सपोर्ट करतात का कसं?
तसा मला मोठा भाऊ आहे एक, आणि बाबा आणि आई, अशी आमची छोटीशी चौघांची फॅमिली आहे. आम्ही kolhapur आत राहतो. तसं म्हटलं तर बाबा खूप सपोर्ट करतात, भैया करतो, पण मम्मी थोडीशी घाबरते. शेवटी आईचं काळीज आहे म्हटल्यानंतर की घाबरणार, काळजी.
काळजी करणारच, काळजी करणारच. पण आपण महाराष्ट्र या संस्कृतीत राहतो, आम्हाला अख्ख्या दर्शकांना माहीत आहे की संस्कृतीच्या बाहेर जाऊन तू काय असं करणार नाहीस.
नक्की नक्की.
आणि तुझ्या बोलण्यावरून असं दिसतं की तुझं सर्वात जास्त प्रेम बाबांवर आहे.
खूप आहे.
बाबांनी आजपर्यंत केलेला सपोर्ट असेल, तुझी 3-4 वर्षाची कारकीर्द असेल, पुढेही जाणार आहे. ह्या प्लॅटफॉर्मवरनं बाबांसाठी असं काय बोलणार आहेस का, किंवा बाबांना काय असं सांगणार आहेस का इथून?
बोलणार आहे की बाबा आजपर्यंत तुम्ही मला खूप सपोर्ट केला आणि इथून पुढे सुद्धा करत राहणार हा माझा विश्वास आहे. बाबा तुमचं कष्ट आजपर्यंत संपलेलं नाही हो. लहानपणापासून मोठं आम्ही अजूनपर्यंत झालोय, पण तुमचं कष्ट अजून थांबलेलं नाही. एक दिवस असा मला आणायचंय की बाबा तुमचं कष्ट कुठेतरी थांबलं पाहिजे. मी स्वतः म्हणेन की बाबा आता बास, तुम्ही आराम करा, मी आहे की तुमच्यासाठी. सगळ्या गोष्टी मला पाहायच्यात, माझ्या बाबासाठी, माझ्या आईसाठी. मला खरंच काहीतरी करायचं.
बरोबर आहे. म्हणजे ते वाक्य बरोबर हे होतं की दमलेल्या बाबांसाठी लेक नारळाचं पाणी, त्याप्रमाणे तुमचं रिलेशन आहे.
नारळाचं पाणी. नक्की ना.
आता रिलेशन आहेच, मग बाबांसोबत रिलेशन कसे आहे की काळजीपोटी बाबांचे किती कॉल होते? तर आईवर तर प्रेम आहे, आई 100% मला माहिती आहे की 10-15 कॉल करत असेल.
तर नक्की दिवसातून तेवढे माझे तिच्यासोबत कॉल चालू असतात. पण बाबांचे मला दिवसातून तरी 2 कॉल असतात.
बाबांचे किती होतात?
एक सकाळी की बाळा उठलीस तू, खाल्लंयस का काही पोटाला, आणि संध्याकाळी बाळा जेवलीस का, तुझं शूट संपलं का, तुझी तब्येत कशी आहे, एवढा करून फोन ठेवतात. ते कसं आहे, शेवटी बाबा आहेत, पुरुषाचं मन असं बोलतं नसतं, ते सगळ्या गोष्टी मनात ठेवतात. पण त्यांच्या बोलण्यातून मला एक काळजी समजून येते की बाळा खाऊन घे टाईमवरती, आजारी पडू नकोस, नीट घरी ये, नीट काम कर.
आणि आता प्रत्येक व्यक्तीची एक काही ना काही इच्छा असते, तुझी आहे, माझी आहे. तर तू स्वतःसाठी तर काम करतेस, बाबांची काय इच्छा आहे की ती तू पूर्ण करू शकते? की आता तुला एक फेम मिळाली आहे, त्या फेममधून काय बाबांचं कोणतं स्वप्न पूर्ण करणार किंवा बाबांना इथून काय सांगणार या सपोर्टबद्दल तू?
तसा बाबांनी खूप सपोर्ट केलाय, पण माझ्या घरच्यांसाठी, माझ्या आईसाठी, माझ्या बाबांसाठी आणि भैयासाठी. मला माझ्या स्वतःच्या कमाईतून एक मोठी गाडी घ्यायची आणि त्यांना लॉंग ड्राईव्हला न्यायचंय, फिरवायचंय छान, स्वतःच्या पैशातून खाऊ घालायचंय, फिरवायचंय, लांब लांब न्यायचंय. अशी मला स्वप्न पूर्ण करायचे होतं फक्त बाबांसाठी, आईसाठी आणि भैयासाठी, कारण खूप केले त्यांनी आजपर्यंत माझ्यासाठी.
नक्कीच त्या गोष्टी तुझ्या पूर्ण होतील आणि त्यासाठी तुला आमच्याकडनं शुभेच्छाही आहेत. तर माझा तुला दुसरा प्रश्न असा असेल की तुझा शैक्षणिक प्रवास म्हणजे शालेय शिक्षण कुठं झालं किंवा महाविद्यालयीन शिक्षण किंवा आता पुढं काय घेत आहे?
तसं म्हटलं तरी पहिली ते 9वी मी kolhapur आतच केली आहे. पण 9वी या अख्ख्या वर्षभरात मी आजारीच होते. तिकडचं मला पाणी वगैरे थोडंफार सूट होत नव्हतं असं बाबांना वाटलं, म्हणून बाबांनी मला चाफळ या गावात पाठवलं, माझं मूळचं गाव, जिथं मी आमचे सगळे फॅमिली राहतात बाबांकडचे. मग तिथं पाठवलं. मला अक्षरशः 9वीमध्ये ना 40% पडले होते, कारण मी वर्षभर आजारी होते.
म्हणजे खरंच आजारी होतात का काय असं जायचंच नाही शाळेला म्हणून, म्हणजे त्या पिरियडमध्ये वाटतं की मला शाळेला जायला नकोच, असं काय होतं का खरंच आजारी होते?
हां, नाही, खरंच आजारी होते मी आणि त्या आजारपणात मला शाळेला जायला होतच नव्हतं. त्यामुळे फक्त परीक्षेला जायचं आणि ते पण फक्त पुरवण्या चुटकवून यायचे, बाकी काही करत नव्हतं.
म्हणजे दांडी मारून सुद्धा 40% पडलेले आहे.
40% पडले. पण 10वीत मी ठरवलं की नाही बाबा, मला काहीतरी करायचंय किंवा चांगले मार्क्स पाडायचे. पण मी अख्ख्या 10वीत 6 महिने घरी होते, पण पुन्हा kolhapur ला गेले होते आणि 6 महिने मी चाफळमध्ये गावात होते शाळेत. मी त्या 6 महिन्याच्या काळात सुद्धा 80.40 पाडले.
हो.
त्यामुळे मला खूप आनंद वाटतो की हा बाबा काहीतरी करू शकते.
म्हणजे हुशार पण आहेस तू.
हा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉलेज पुढं केलंस तू.
हो.
मग कॉलेजमध्ये आता आम्ही तर मी लेक्चर बंक करायचो, काय तर कारण सांगायचो, इकडं जायचो.
हां.
तसं काय तू लेक्चर म्हणजे काय तर कारण सांगून लेक्चर बंक केले असं काय?
मी लेक्चर बंक करत नव्हते. तसे म्हटलं तर मी अख्खं वर्ष बंक करायचे.
म्हणजे लेक्चर बंक करून मुलांचं करिअरची वाट लागली आहे. पण तू कॉलेज बंक म्हणजे एक वर्ष बंक करून कॉलेज तुझी रील स्टारची लाईफ चांगली चालली आहे म्हणायचं.
नाही, नाही. मी आपल्या 11वीत ना, मी जेव्हा 11वीत होते त्यावेळेस लॉकडाऊन चालू होतं. पण 12वीत तरी सगळं चालू झालं होतं. 12वीत जसं चालू झालं, पण मी अख्खा वर्ष कॉलेजला गेलेच नव्हते. मी फक्त परीक्षेला गेले आणि त्यातही सुद्धा मी आर्ट फॅकल्टीमध्ये पहिली होते. कारण की माझं पाठांतर चांगलं आहे आणि मला पहिल्यापासून भाषण, गायन करायला खूप आवडतं. त्यामुळे तो एक माझा प्लस पॉइंट आहे.
आता कॉलेज आहे म्हणल्यानंतर बरेचसे किस्से असतात. तसा काय एखादा किस्सा भन्नाट, मजा मस्ती काय असं काय केलेलं काय?
हो, तशी भन्नाट मस्ती नव्हती, पण एक असा मी किस्सा केला होता कॉलेजमध्ये, की एक मुलगा होता की माझ्या बरेच दिवस पाठी लागला होता. पण ही गोष्ट आता कळत नकळत होऊन जाते प्रत्येकाकडून, की मला माहीत झालं होतं की तो माझ्यावरती नकळतपणे प्रेम करायला सुरुवात केला होता, की तो डेली यायचा. मी बरेच दिवस त्याला त्या गोष्टीवरून इग्नोर केला, कारण मला त्या गोष्टीत पडायचं नव्हतं काही दिवस, कारण की 12वीचं वर्ष होतं. तर मी बरेच दिवस बघितलं, पण एक दिवस असा आला की त्यानं मला क्लासरूमच्या बाहेर अडवलं आणि हात पकडला. आणि मला एकच भीती की मला सगळं कॉलेज बघत होतं आणि मी सगळ्यांच्यात त्याला कानाखाली मारली. पण मला एका गोष्टीचं वाईट वाटलं की प्रेम करणं चुकीचं नसतं किंवा प्रेम होणं चुकीचं नसतं. ती त्याची चूक नव्हती, ती त्याच्या मनाची चूक होती. पण मी शेवटी त्याला जाऊन पुन्हा समजवलं की असं नसतं रे, आपलं जोपर्यंत वय आहे ना शिकायचं, करिअर बनवायचं, तोपर्यंत करायचं. हे बाकी गोष्टी पुढं जाऊन होतात. म्हणून मी त्याला समजवलं तर तो समजला. एवढा हुशार होता, मला तेवढी गोष्ट आवडली की त्याची तो समजला. मला वाईट वाटलं, मी त्याची माफी मागितली. हा एक माझा भन्नाट किस्सा होता की मी खूप चुकीची गोष्ट केली, पण मी ती समजवलं त्याला.
हां, म्हणजे समजावणं सुद्धा कला आहे तुझ्यात.
हो.
म्हणजे कोणाला तर कन्व्हिन्स करणं सुद्धा जमतंय.
बरोबर.
म्हणजे त्या ठिकाणी मी जरी असतो तर मी समजूनच घेतलं नसतं.
हां. बरोबर.
असा हा विषय आहे. आता अजून काही एखादा किस्सा काही सांगू शकते का?
किस्सा नाही, पण त्याच मुलाचं असं की जेव्हा मी त्याला कानाखाली मारली होती, तो अक्षरशः आठवडाभर कॉलेजलाच आला नव्हता.
हां. हं.
मला भीती ही वाटत होती की त्यानं काहीतरी करून घेतलंय की किंवा काही झालंय का. आणि मला त्याच्या घरातून कॉल आले होते, तो आमच्या मुलाला मारलंसच कसं एवढा कॉलेजसमोर. हो, मला त्या गोष्टीची भीती. पण मला एक सांगायचं होतं की त्याला प्रेम करणं चुकीचं नाही किंवा प्रेम होणं चुकीचं नाही बाळा, पण वेळ चुकीची असते. पण मी त्यावेळेस सुद्धा त्याला त्या काळात समजवलं होतं, पण त्यांना समजलं आणि ते सगळं सॉर्ट आउट झालं.
आता पूर्ण सॉर्ट आउट आहे.
हो.
मध्ये आधी कधी कॉल, कधी भेट किंवा काय?
नाही, कधीच नाही त्या मुलाची आणि माझी भेट नाही. असे प्रपोजल येत आहेत, अजूनही येतात आणि त्या काळात सुद्धा येत होते. एवढी काय त्या काळात फेमस नव्हते मी, पण हुशार होते.
आता फेम आहे म्हटल्यानंतर आता ऑब्व्हियसली येणारच. कोण कमेंटमधनं करत असेल, कोण डायरेक्ट DM करत असेल, वेगवेगळ्या ह्याच्यातून येतात.
खूप खूप.
त्याला तू काय अप्रोच करते किंवा रिप्लाय देते किंवा काय, कसं काय?
मी कधीच कोणाला दुखावत नाही. जर माझी ती गोष्ट जर समोर होत असेल ना, तर त्या माणसाला मी समजावून ती गोष्ट सॉर्ट आउट करून घेते.
पण आता एवढे DM आहेत की मला प्रत्येकांना रिप्लाय करणं होत नाही.
तर मग आपण तुझा शैक्षणिक प्रवास, कौटुंबिक माहिती घेतली. आता आपण जरा महत्त्वाच्या क्षेत्राकडे येऊ, म्हणजे तुझी ॲक्टिंग असेल ह्या कला क्षेत्राबद्दल. तू गेली 2-3 वर्ष झालं तू ह्या साईटवर आहेत, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आहे, वेगवेगळे व्हिडिओ येतात, वेबसिरीज चालू आहेत, सध्याही चालू आहेत.
होय.
पण सध्यात जास्त ट्रेंडिंग म्हणलं तर इंस्टाग्राम, आणि इंस्टाग्रामवर तुझं सगळ्यात व्हायरल म्हणजे बाळा चे व्हिडिओ खूप व्हायरल झालेले आहेत आणि असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत.
होय.
तू पहिला व्हिडिओ केलेला तू काय म्हणजे त्यावेळेस काय सुचलेलं का असं काय तर चांगलं मला एक व्हिडिओ करायचा आहे, 10 दिवस 15 दिवस विचार करून हा कंटेंट आणलाय का तसं काय नाही?
नाही, बाळा आणि राजा हे जे दोन शब्द आहेत ना, हे माझ्या दैनंदिन जीवनातले सवयीतले शब्द आहेत, की मला एक समजवण्याची पहिल्यापासून माझा तो गुण आहे की मी एखाद्या माणसाला समजवू शकते आणि माझे हे दोन शब्द कॉमन आहेत की मी प्रत्येक वेळेस वापरते आणि घरचे सुद्धा वापरतात. त्यामुळे मी सहज लकीली आता असे मी रील्स बनवते, वेबसिरीजचे टाकते, माझ्या वेब सिनेमाचे असतील, सॉन्गचे असतील, मी पहिल्यापासून रील्स टाकतच होते.
बनवून
पण लकीली मी ती एक गोष्ट करायला गेले आणि ती व्हायरल झाली.
व्हायरल झाली.
आणि आजपर्यंत बाबा असेल, भैया असेल, त्यांचं दुःख असेल, त्यांच्या अडचणी असतील, मुलांच्या खरं तर परिस्थिती काय असते, प्रेमाच्या अडचणी असतील, ह्या सगळ्या आजपर्यंत बघत आले. कारण की माझ्या पण घरात दोन पुरुष आहेत, त्यांचं काय अडचण येते, किती जबाबदारी असतात, ते कुठल्या कुठल्या गोष्टीला फेस करतात, हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण मी सहज जर बाळा राजा जर ह्या मुलांना समजत असेल तर मी लकीली ही सुद्धा गोष्ट त्यांना समजवत होते आणि ती व्हायरल व्हायला लागले.
व्हायरल होत गेली. आठवतोय का तुला पहिला व्हिडिओ कोणता केलेला काय?
हा, तर माझा असा व्हिडिओ होता की बाळा काय झालं राजा, थकलायस, एक सांगू राजा, वेळ प्रत्येकाची वाईट असते, कधी ना कधीतरी तुझी पण वेळ येईल. तू जर असं थकत चाललास तर जे तुझ्याकडून हरणारे लोक आहेत ते जिंकत राहतील आणि तू हरत राहशील. असा माझा पहिला व्हिडिओ होता.
म्हणजे तो व्हिडिओ तर तो व्हायरल झालताच, पण त्या व्हिडिओला एक थकण्याचं आणि हरण्याचं हे एक लॉजिकवर एका कोणत्या तरी रजिस्टरने एक ट्रोल केलं होतं, त्याबद्दल काय म्हणजे बघितलाय का तो व्हिडिओ बघितलाय ट्रोल केलेला?
हो. हो, मला एक 2-3 वेळा आढळला तो, कारण रीलला परत तो व्हायरल झाला ना की याचं लॉजिक काय म्हणून.
हां हां, लॉजिक काय?
तर याचं लॉजिक असं की मी तो एक शब्द वापरला होता की तू थकून कसं चालेल, तू जर असा हरत राहिलास तर तुझ्याकडून जे लोक हरत होते आजपर्यंत, जे कधी तुझ्या पुढे जाऊ शकले नाही, ते आता जिंकायला सुरुवात करतील, जिंकतील आणि तू हरत राहशील, असं त्याचं लॉजिक होतं. पण त्याच्यावरून की बऱ्याच लोकांनी कमेंट केली किंवा ट्रोल झाला की याचं लॉजिक काय आहे की भाई ते हरत राहतील, तू जिंकत राहशील.
लॉजिक काय?
पण असं नाही, जे तुझ्याकडून कधी जिंकलेली माणसं नाही आहेत ना, जे तुझ्या कधी पुढे जाऊ शकले नाहीत ना, ते आता जे हरलेले लोक आहेत ते जिंकतील आणि तू हरत राहशील, असं त्याचं मिनिंग होतं.
आता ह्या क्षेत्रात प्रत्येक कलाकाराला सामोरं जाणारा असा एक ट्रोलिंग फॅक्टर असतो. म्हणजे कुठलाही छोट्यातला छोटा कलाकार असू दे किंवा मोठा बिग सेलिब्रिटी असू दे, म्हणजे आत्ता ट्रोल तर होतेच.
हो.
मग काय या ट्रोलकडे काय बघते किंवा पुढं जाऊन काय काय असं काय विषय का तुला कमेंट्स वगैरे येतच असतील आता?
आता ट्रोल तर होतेच, आता शेवटी फेम आहे म्हटल्यानंतर ट्रोलिंग हा भाग येतोच. ह्या ट्रोलिंगला थोडी माझी आई घाबरते की बाळा तुला असे असे लोक बोलतायत किंवा तुला असे त्या मुलांनी बघ असं बोललंय, त्या मुलांनी तसं बोललंय. पण मम्मीला पण मी सांगत असते की मम्मा हे ट्रोलिंग हे फक्त आपल्याला त्यांना त्या लोकांना व्ह्यूज घ्यायचे असतात.
व्ह्यूज घेण्यासाठी.
पण एक सांगू, जितकी मी ट्रोल होईल ना तेवढी मी लवकरात लवकर यशाच्या शिखरापर्यंत पोहोचेन. कारण की ज्या गावात असेल, ज्या लोकांना मी माहिती नव्हते, कधी त्यांनी मला बघितलं नव्हते, त्यांच्यापर्यंत मी पोहोचते ना, याचा आनंद आहे मला. त्यामुळे मला वाईट नाही वाटत ट्रोलिंगचं.
वाईट वाटत नाही. म्हणजे कधी असं झालंय का की म्हणजे किस्सा असा की बाबा आई चालली बाहेर किंवा पप्पा चाललेत, असं कोण म्हटलंय का की आईने कधी सांगितलंय का मी चाललेली न हे बाळाची आई चालली, बाबा बाळाचे पप्पा चाललेत, असं काय किस्सा सांगते किंवा असं घडलं असणार आहे 100%.
हां. हो. खूप खूप अक्षरशः लोक घरापर्यंत पोहोचतायत आता. तर मम्मी मला कॉल करते की अगं ते गावातले 5-6 जण आले तुला भेटायला, तुझ्यासोबत फोटो काढायचा, आता मी काय सांगू त्यांना, आता मी कसं उत्तर देऊ?
हां. हां. हां, हां.
मग मी त्यांना सांगते की प्रणाली शूटला आहे म्हणून सांग, मी आले की त्यांना नक्की भेटेन सगळ्यांना. तर बाबांना सुद्धा बाहेर लोक नावजतायत की अरे तुमची मुलगी तर आता खूप व्हायरल झाली आहे.
खूप झाली.
पण प्रत्येकांना एक प्राऊड फील होतं की नाही बाबा आमची मुलगी आता कुठेतरी, भैया सुद्धा आता बाहेर फिरतो, तर भैयाला आता भैयाने वॉलपेपर ठेवलाय ना माझा, तर मग त्याला बघून म्हणतात की तू पण बाळाचा फॅन आहेस का?
होते. हां, हां. फॅन आहेस का? हां, हां.
तर म्हणतो ते बाळाचा मी फॅन नाहीये, ती माझी सख्खी बहीण आहे.
बहीण आहे.
पण त्याला पण ते भारी वाटतं. मग तो डायरेक्ट कॉल लावून देतो की अगं प्रणाली तुझे फॅन आहेत आणि त्यांना तुला बोलायचं आहे. मग बोलते त्यांच्याशी, मला भारी वाटतं.
म्हणजे अगोदरची लाईफ वेगळी, आताची लाईफ वेगळी.
खूप खूप
त्यात काय लाईफस्टाईलमध्ये काही चेंज तुझ्या?
खूप म्हणजे अक्षरशः आता एवढी लोकं ओळखायला लागलेत, भेटायला लागलेत, त्यांचं प्रेम मला भेटतंय. पण आता असं असं व्हायला लागलंय की ट्रोलिंग होते, त्यामुळे मी जास्त बाहेर पडत पण नाही. कारण जिथं पडेल तिथं कोणी ना कोणतरी म्हणतं बाळाशी हाकच मारत नाही, माझं नाव कोणी घेत नाही, अरे ती बघ बाळावाली.
म्हणजे आता आमच्या भागाकडे कसं आहे, आम्ही पण सांगितलं की आम्ही आज पॉडकास्ट घेणार आहे.
हां.
मग पॉडकास्टमध्ये प्रणाली सूर्यवंशीचा घेणार. कोण प्रणाली? आम्ही सांगतो आम्ही बाळाकडे चाललोय, आम्ही बाळाचा शूट घेणार आहे.
हां.
म्हणजे असं तुला पण आता बाहेर तेच हाक मारतात, त्याचं काय तुला वाटतंय का काय नाही?
होय होय. नाही, भारी वाटतं. माझ्या नावापेक्षा माझी जी शब्द आहे ना बाळा आणि राजा, त्यावरून माणसं ओळखतात ना मला, ते खूप भारी वाटतं.
शब्द ठीक आहे. म्हणजे तुला ट्रोलर्सना काय उत्तर द्यायचं नाही.
नाही, मला खरंच त्यांचं वाईट वाटत नाही, कारण त्यांचं त्यांनी एक कंटेंट त्यांनी चालवत राहिलं तर चालवू दे. मला खरंच कधी वाईट वाटत नाही बॅड कमेंट्सचा. आता शेवटी पॉझिटिव्ह लोक तरी असणार, निगेटिव्ह लोक पण असणार, कारण 100रातले 50 लोक निगेटिव्ह असतात आणि काही पॉझिटिव्ह.
निगेटिव्ह पण असणारच. निगेटिव्ह असणार.
म्हणजे मी कोणासाठी करते? त्या पॉझिटिव्ह माणसांसाठी.
पॉझिटिव्ह माणसांसाठी
निगेटिव्ह लोकांना जे करायचे ते करू दे, कारण मला त्यांचं वाईट नाही वाटत. मी लवकरात लवकर अजून फेमस होते हे मला खूप भारी वाटतंय.
100% होणार. कारण तुझी ग्रोथ बघितली तर ग्राफ असा पूर्ण चढता ग्राफ आहे.
हा, अक्षरशः 1.5 महिन्यात उचलले सगळ्या गोष्टी, 1.5च महिन्यात.
त्यामुळं कंटेंट खूप चांगला आहे.
हो,
पुढेही जाऊन त्याचं तुला बेनिफिटच होणार आहे.
नक्की नक्की.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अख्ख्या तरुणाईला त्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे, मलाही पाहिजे आणि सगळ्या तरुणाला पाहिजे. तुझा बाळा कोण आहे नेमका?
तसं माझा बाळा म्हणजे कोणीच नाही. मी बाळा आणि राजा हा शब्द प्रत्येक मुलांसाठी यूज करते, की त्यांना माझ्या थ्रू काहीतरी समजवावं, सांगावं, अशा पद्धतीने बोलते ना की माझा बाळा कोण आहे. आत्ता माझ्या बऱ्याच रील व्हायरल होतात, वेबसिरीजच्या असू दे, वेब सिनेमाच्या असू दे. मी याच्या पाठीमागे खूप कामं केलेत, ते तर व्हायरल, अरे हिचा बाळा हा आहे, हिनं आम्हाला फसवलं नाही का. तर असं कोणीच नाही आहे. ते माझ्या एक वेब सिनेमामधले असतील, वेबसिरीजमधले काही भाग आहेत जे व्हायरल होत आहेत. तसं माझ्या आयुष्यातले बाळा म्हणून कोणीच नाही. बाळा हे मी माझ्या प्रेक्षकांसाठी असू दे, माझ्या जे प्रेम करणारे असू देत, फॅन लोक आहेत त्यांच्यासाठी बोलते मी, ना की डेडिकेट कोणाला.
म्हणजे कोण नाही आहे बाळा, कोण नाही आहे?
कोणीच नाही, कोणीच नाही.
म्हणजे प्रश्नाचं उत्तर तर मिळालं.
नक्की.
बाळाचं तर समजलं आता आम्हाला.
हो.
आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुझ्या लाईफशी महत्वाचा की लग्न कधी करणार आहेस?
लग्नास तरी अजून काही प्लॅनिंग नाही, कारण की मी बोलले तसे मला बाबांची नाईची एक इच्छा पूर्ण करायची आहे, त्यांच्यासाठी काहीतरी बनायचं आहे, लवकरात लवकर सक्सेसफुल व्हायचं आहे. त्यामुळं ह्या गोष्टी तर मी अजून पडलेलं नाही, पण मला असं समजून सांगणारा, समजवणारा, माझ्या सगळ्या गोष्टी जाणून घेणारा जर भेटला ना तर 100% लग्न लवकरात लवकर होईल.
भेटणार आहे का बघून ठेवलाय?
नाही नाही, अजिबात नाही.
म्हणजे आई बाबांच्या पसंतीने, अरेंज मॅरेज?
हां, आई-बाबांच्या पसंतीने असू दे, लव्ह मॅरेज सुद्धा, अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज असं काही नाही आमच्या घरात. कारण की खूप भयानक असे फ्रीली आहेत आमच्या घरातले, की तुला जे करायचे ते कर, फक्त बरोबर निर्णय घे. पण अजून असं कोणी भेटलेलं नाही की बाबा हां बाबा मी तुला आयुष्यभर साथ देईन. जेव्हा कोणी असं भेटेल तेव्हा 100% मी त्याची असेल.
तुझ्या एक्सपेक्टेशन आहे तर तसं भेटेल?
आता नाही माहिती, कारण जनरेशन खूप चेंज झाली आहे. आता काय होतंय आता हे नशिबावर.
चेंज झालेलं नशिबावर आहे. रिअल लाईफ वेगळीच आहे.
हम्म.
त्यामुळं आम्हाला असं एक दोन क्षण सांग की आयुष्यातील एखादा खूप आनंदी क्षण की बाबा ह्याच्या इतका आनंदच मला कधी झालेला नाही, आणि त्याच्या उलट की ह्याचे इतकं दुःख झालंय की ह्याच्यानंतर असं दुःख मी पचवू शकत नाही, किंवा असा कुठला क्षण आधी कोणता सांगशील?
आनंदी सांगेन.
ठीक आहे, आनंदित राहा.
माझ्या आयुष्यातला आनंदी क्षण म्हणजे असा की ज्यावेळेस माझे 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट झाले होते, की माझा असा आनंद गगनात मावत नव्हता की भाई 1 लाख लोक मला फॉलो करतायत, ते लोक मला ओळखतायत की हा ही बाळावाली. त्यावेळेस मला खूप आनंद झाला होता.
आता 4 लाखाच्या वर झालेत की.
हो, आता ते हळूहळू सगळे लोक वाढायला लागलेत, सगळे तसे खूप आनंद म्हणजे भयानक आनंद होतो.
सेलिब्रेशन काय केलं तर काय?
1 लाखला सुद्धा मी सेलिब्रेशन केलं होतं आणि 2 लाखला पण त्यावेळेस सुद्धा पण मी शूटला होते ना की मला घरच्यांसोबत ते सेलिब्रेशन करायला भेटलं कधीच नाही.
शूटलाच. मग आता काय मिलियन झाल्यानंतर करायचं का
आता मिलियन झालं की डायरेक्ट घरच्यांना घेऊन सेलिब्रेशन पहिला करून घेणार.
सेलिब्रेशन करायचं?
हो.
ठीक आहे, मग आता आनंदी क्षण तर सांगितला, दुःखी क्षण आता काय एखादा?
असा दुःखी क्षण म्हणजे खरं तर कसं असतं की आयुष्यातला आपला एक पहिला मित्र म्हणजे ते आपले आजोबा असतात.
पहिली मैत्रीण म्हणजे आपली आजी असते. पण ते आजोबा आजीचं प्रेम कधी भेटलंच नाही. का? कारण की आम्ही लहान होतो भैया आणि मी, तेव्हाच बाबांचे बाबा आणि मम्मीचे बाबा हे दोन्ही पण एक्सपायर झाले. म्हणून आमची एक छोटीशी फॅमिली, तेवढेच लोक, कारण आम्हाला घरातलं एक ते वयस्कर प्रेम असतं ना, ते कधीच नाही भेटलं.
म्हणजे आजी आजोबांचं प्रेम नाही भेटलं याचं गिल्ट कायम राहणार.
त्याचं नकळत थोडं दुःख आहेच माझ्या मनात.
आता सगळ्याच गोष्टीबद्दल झालं, म्हणजे तुझ्या चालू लाईफबद्दल, मागील आठवणी, आनंदी दुःखी सगळ्या गोष्टीबद्दल आपण बोललेलोच आहे. आता जरा फ्युचरबद्दल बोलूया. म्हणजे तुला माझा पहिला क्वेश्चन विचारतो अजून, मग आपण बोलूया की तुला कोणता चित्रपट आवडतो? कलाक्षेत्रात काम करते, नाटक, चित्रपट काय आवडतो तुला?
तसं सगळ्यात जास्त आवडतं म्हणलं, लहानपणापासून म्हणलं तर नटसम्राट.
नटसम्राट.
हो.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की हिरो कोणता आवडतो?
रितेश देशमुख.
रितेश देशमुख. बरं, मग समजा रितेश देशमुख सोबत काम करायची संधी मिळाली, म्हणजे चित्रपटमध्ये नव्हे, लिटरली आता गाजलेला नवीन आलेला भाऊंचा धक्का, समजा बिग बॉस चालू आहे, रितेश सर पुढं आहेत आणि तो इकडं स्क्रीनवर आहे, भाऊ तुला खवळतेत, झापतेत किंवा प्रेमानं बोलतेत, काय अजून म्हणजे काय आहे ते?
ते ओरडतील, बोलतील, ही गोष्ट बरोबर आहे त्यांची. पण माझ्यासाठी तो एक आनंदी क्षण असेल की मी एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती, स्क्रीनवरती त्यांच्यासोबत असेल.
सोबत आहेस. आणि चित्रपटात जर काम करायची संधी मिळाली रितेश सरांसोबत?
तर नक्की प्रयत्न करेन. मला बाकी म्हणजे बिग बॉसचा वगैरे अनुभव नाही, पण मी नक्की प्रयत्न करेन आणि 100% देण्याचा प्रयत्न करेन.
नाही, 100% बिग बॉसचा अनुभव जरी नसला तरी तिथं जाणं एक खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे.
बरोबर.
आणि दुसरा क्वेश्चन असा आहे की तू तिथं गेल्यानंतर जशी तुझी लाईफस्टाईल आहे तशी जगणार की काय तिथं एक्स्ट्राऑर्डिनरी काय करणार आहेस?
नाही नाही, मी जशी आहे तशी जगणं मला खूप आवडतं. माझ्या जगण्याचं हेच सूत्र आहे, सिम्पलिटी.
बरं. आणि आत्ता झालेल्या बिग बॉसमध्ये आपला सूरज चव्हाण विजेता झाला. आणि बऱ्याचशा लोकांचं असं मत येत होतं की सूरज चव्हाण एक सिंपत्ती घेऊन विजयी झालेला आहे किंवा त्याच्या त्या लाईफस्टाईलमुळं विजयी झालेला आहे.
मला असं वाटतं की आपल्या मातीतले कलाकार सुद्धा मोठे होऊ शकतात हे आता सगळ्यांना कळायला लागलं. आणि ती काय बोलतात त्याला, सिंपती वगैरे गोष्ट नव्हती, कारण की त्याचा एक स्वभाव असू दे, त्याची राहण्याची पद्धत असू दे, तो एक डिसिजन त्यांचा बरोबर होता हे मला वाटतंय.
बरं, आणि म्हणजे तो वोट केलं सूरज चव्हाणला तू वोट केलं तर ठीक आहे.
नक्की नक्की.
म्हणजे आपला कलाकार पुढं जातोय याचा अभिमान आहे तुला.
हो.
मी जवळचाच आहे आपल्या, माझ्या मते तुझ्यापासून जवळ आहे, 50-55 किलोमीटरच्या आसपासच तो राहतो, सर्वसामान्य कुटुंबातला. तूही सर्वसामान्य कुटुंबातून आज ह्या स्टेजला आलेली आहे. तुलाही खूप शुभेच्छा पुढं जाऊन मोठ्या पडद्यावरसाठी. आता सगळ्याच विषयात बऱ्यापैकी चर्चा झालेली आहे. आता क्वेश्चन, आता तू आम्हाला माहिती आहे की तू kolhapur ला राहते.
हम्म.
मग kolhapur म्हणलं तर ते रांगडं पण आलं, कुस्ती आली, खाद्यसंस्कृती आली किंवा कलाक्षेत्र आलं, म्हणजे एक तिथला एक ॲसेंट वेगळे आहेत, बोलण्याची पद्धत असू द्या.
बरोबर.
म्हणजे तिथं एखादा व्यक्ती शिवी जरी दिला तर तो प्रेमाने शिवी देतो.
<laughs> तेवढं आहे.
हां, म्हणजे आपुलकीची शिवी म्हणते तिथं.
हो.
मग त्यामुळं मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुला आता मिसळ आवडते का तांबडा पांढरा रस्सा आवडतो?
तशी मी व्हेजिटेरियन आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट kolhapur आत असून.
पहिली व्यक्ती बघितली आहे की kolhapur आत राहून तांबडा पांढरा न खाणारी. कारण कोल्हापूरकरांचं एक शेड्यूल असतं, रविवार आलं का सकाळी उठायचं, पिशवी घ्यायची, डबा घ्यायचा, मटण घ्यायचं आणि मग नंतर जाताना मिसळ खायची आणि दुपारी मटणावर तांबडा पांढरा रस्सा ताव द्यायचा. आता तू खातच नाही म्हणल्यानंतर, आता मिसळ म्हणल्यानंतर तू आता शूट निमित्त नाशिक, पुणे, kolhapur वेगवेगळ्या ठिकाणी फिरते, तुला कुठली मिसळ बेस्ट वाटते?
तशा आता मला मिसळ आवडते. तशी कोल्हापूरची मिसळ मला खूप आवडते, कारण की आता सध्या kolhapur ला खूप फेमस आहे मिसळ.
खूप फेमस आहे.
तांबडा पांढरा आणि मिसळ हे दोन्ही गोष्टी खूप फेमस आहेत. मला मिसळ आवडते ती कोल्हापूरची.
ठीक आहे, आता आपण शेवटकडे जाऊया. ह्या ब्रॉडकास्टर आमच्या ह्या व्यक्त व्हाच्या प्लॅटफॉर्मवर तू आलीस, तुला अजून काय वेगळं काय बोलायचं आहे का? किंवा काय आया असले ह्या क्षेत्रात येणाऱ्या, कला क्षेत्रात येणाऱ्या मुलं असतील किंवा मुली असतील, पब्लिसिटीसाठी किंवा फेम होण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करत असतात. आता तुझंच उदाहरण घे की कोणतंही एक्स्ट्राऑर्डिनरी काही न करता फेमस होऊ शकते.
बरोबर.
तुझं लाईफस्टाईल असेल, ड्रेसिंग सेन्स असेल, ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत. तसं तू त्यांना काय सांगशील का?
या इंडस्ट्रीसाठी असेल किंवा नवीन कलाकार जे आता या इंडस्ट्रीत येत आहेत, मला त्यांना एकच मत सांगायचं आहे की चुकीच्या रस्त्यानं जाऊन लवकर फेमस होण्यापेक्षा थोडासा वेळ लागेल, पण कधी ना कधीतरी आपण विजयी होईल ही गोष्ट खरी आहे. त्यामुळे चुकीच्या रस्त्यानं न जाण्यापेक्षा चांगला रस्ता निवडून आपण पुढे गेलेलं कधीही चांगलं.
सगळ्या विषयावर चर्चा झालेली आहे. प्रेक्षकांच्या माध्यमातून आम्हाला जे क्वेश्चन आले ते किंवा त्यांना ज्या प्रश्नांची उत्तरं हवी होती ते सगळे झालेले आहेत. आता तुला आमच्या ह्या व्यक्त व्हाच्या पॉडकास्टवर आम्ही निमंत्रित केलं, तू आम्हाला वेळ दिला, व्यवस्थित आता पॉडकास्ट झालेला आहे, तुला कसं वाटतंय?
खूप भारी, खूप भारी वाटते, कारण की जे प्रेक्षक होते त्यांना जे क्वेश्चन होते हे सुटले, हे महत्वाचे आहेत.
बरोबर आहे. म्हणजे ते काय ट्रोलिंग कंटेंट असेल किंवा तुझ्या लाईफस्टाईलबद्दल काय असतील, सगळ्यांचं प्रेक्षकांचं तर समाधान झालेलं आहे.
नक्की नक्की.
ठीक आहे, तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नक्की नक्की. आणि महत्त्वाची गोष्ट, व्यक्त व्हा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचा पॉडकास्ट कसा वाटतो याच्यातून तुम्हाला अजून काय क्वेश्चन येत आहेत हे नक्की सांगा, जेणेकरून आम्ही सेकंड पॉडकास्टसाठी आम्ही प्रयत्न करू.
ओके, सगळं झालेलं आहे प्रेक्षकांनो. आणि तिनं सांगितल्याप्रमाणे तिचं कोणी बाळा नाही, तिचं लग्न करायचं काही प्लॅनिंग नाही. पण त्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगितली तिनं की मी लव्ह मॅरेजही करू शकते, अरेंज मॅरेजही करू शकतो. त्यामुळं अजूनही तुम्ही ट्राय करू शकताय. बाकी काय तिची ॲक्सेप्ट करेल न करेल ती तिची जबाबदारी आहे. पण तोपर्यंत तुर्तास आपण थांबूया. धन्यवाद.